खरं तर हे मतांचं अपील करताना माझ्यासाठी अनेक महत्वाचे प्रश्न आहेत, जे मी आत्ता बोलताना बाजूच्या भागातही बोलून आले की एकीकडे काल संविधान दिवस साजरा झाला, भाजपा सांगते की नाही नाही आम्ही थोडीच संविधानाला काही धक्का लावतोय, पण कशा पद्धतीने रोज संविधानाला नख लावण्याचा प्रयत्न या सगळ्यांकडून होतोय ते आपण रोज बघत आहोत. या सगळ्या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एक पक्ष कमालीचा संयम आणि शिस्तबद्ध नेतृत्व घेऊन आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. आणि ही वाटचाल करत असताना अंबरनाथ नगर परिषदेमध्ये खरं तर साडेसात वर्षांनी निवडणूक आली आहे, साडेसात दहा वर्ष इकडे, म्हणजे बघा की भाजपा काय सत्तेचा अजस्त्र वापर करू शकते. कारण प्रशासक नेमल्यानंतर जी सगळी जबाबदारी आहे ती भाजपची जबाबदारी आहे, पण मधल्या काळात इथे काय काय घडलं हे मी वेगळं सांगायची गरज नाही की बाहेर आपल्याला प्रत्येक पोलवर कुणी कमळावर कुणी अजून कशावर विराजित असे त्यांचे फोटो दिसतायत, पण ज्या पोलला फोटो लावलाय त्या पोलवर लाईट लागतेय का हे पहिल्यांदा चेक करा की ज्या पोलवर त्यांनी फोटो लावलेला आहे किंवा ज्या रस्त्यावर हे पोल लावलेले आहेत त्या रस्त्यांवरतून जो फुफुटा उठत आहे त्याच्यावर साधं डांबर अंथरायचं औदार्य या लोकांनी दाखवलं का? ज्यांनी गद्दारीचं डांबर आपल्या तोंडाला लावून घेतलं त्यांनी रस्त्यावर मात्र अजिबात डांबर अंथरायचं काम केलं नाही.